भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे कालपासून 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले असून ते आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेणार आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर ते राजघाटावर जाऊन महात्मा गांधीजींच्या समाधीवर पुष्पांजली अर्पण करतील. त्यापूर्वी काल शेरिंग टोबगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. पंतप्रधानांनी त्यांचं आपल्या निवासस्थानी अतिशय जिव्हाळ्यानं स्वागत केलं. दोन्ही नेत्यांनी अनेक मुद्द्यांवर विचारविनिमय केला. भूतानच्या पंतप्रधान पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर शेरिंग टोबगे यांचा हा पहिलाच परदेश दौरा आहे. ते परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस जयशंकर यांच्याशी देखील चर्चा करणार आहेत. भूतानच्या पंतप्रधानांचा दौरा म्हणजे दोन्ही देशांमधल्या दृढ भागीदारीतल्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी आणि द्विपक्षीय संबंध, मैत्री तसंच व्यापार वृद्धिंगत करण्याच्या मार्गांविषयी चर्चा करण्याची उत्तम संधी असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे.